वैकुंठास गेलेले तुकोबाराय हे सर्वप्रथम भूतलावर आले.
तुकोबाराय वैकुंठावरून परत आले ही गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? जसा तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा मोठ्या दिमाखात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा होतो, तसाच तुकोबारायांचा वैकुंठावरून परत आलेला सोहळा सुद्धा हजारो भाविक आणि वारकरी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा केला जातो. एवढंच नाही तर तुकोबारायांना आवडणाऱ्या शेवाळ्यांची खीर प्रसाद म्हणून संपूर्ण गावभर वाटली जाते. तुकोबाराय वैकुंठावरून परत आले ते त्यांची कन्या भागीरथीबाईसाठी. असा कोणता हट्ट भागीरथीबाईंनी तुकोबारायांकडे धरला की तुकोबारायांना थेट वैकुंठावरून परत यावे लागले? या संदर्भातील कथा आणि नेमका हा सोहळा पार पडतो तरी कसा, याच गोष्टीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊ आणि या सोहळ्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सर्वच जण उपस्थित राहू. तर रामकृष्ण हरी मंडळी, तुकोबारायांचा वैकुंठावरून परत आलेला सोहळा पाहण्याआधी आपल्याला तुकोबारायांचा वैकुंठ गमन सोहळा या संदर्भातील माहिती घ्यावी लागेल. फाल्गुन वद्य द्वितीया म्हणजेच तुकाराम बीज याच दिवशी तुकोबाराय सदेह वैकुंठास गेले. या सोहळ्याचा अनुभव घेण्यासाठी, हा सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक देहूमध्ये येत असतात. या सोहळ्याचे देहूमधील ठिकाण असते ते वैकुंठ गमनस्थान. मोठी रोषणाई आणि विद्युत दिव्याच्या माध्यमातून हे ठिकाण अगदी उजळून निघालेले असते. भरपूर वारकरी आणि भाविक मंडळी या मंदिर परिसरामध्ये आपापली जागा धरून खूप वेळापासून बसलेले असतात. इथे बसल्यापासूनच प्रत्येकाची नजर असते ते इथे असणाऱ्या नांदुरकीच्या वृक्षाकडे आणि त्याचं एकमेव कारण असतं की हे नांदुरकीचं झाड हालताना पाहण्याचं. आणि याचसाठी प्रत्येक भाविक हा या मंदिर परिसरामध्ये बसलेला असतो. आणि आजच्याच दिवशी दुपारी बारा वाजून पाच मिनिटांनी हे नांदुरकीचे वृक्ष हलले जाते. प्रत्येक भाविक हा सोहळा आपल्या नेत्रामध्ये साठवून ठेवतो. याच अद्भुत आणि अद्वितीय सोहळ्याला तुकाराम बीज म्हणून संबोधले जाते. याच दिवशी तुकोबाराय सदेह वैकुंठास गेले. तुकोबाराय वैकुंठास गेले त्याच्यानंतर केवळ तीन दिवसांनी म्हणजेच रंगपंचमीच्या दिवशी वापस आले. त्याचं एकमेव कारण म्हणजे त्यांची कन्या श्री संत भागीरथीबाई. तुकोबाराय वैकुंठावरून परत आले हा सोहळा पाहण्यासाठी आपल्याला देहू नाही तर देहूजवळील येलवाडी या गावामध्ये जावे लागते. या गावात येण्यासाठी आपल्याला
आपण जसं श्री क्षेत्र देहू गावातून भंडारा डोंगर रोडने समोर येतो तसं आपल्याला ही येलवाडी गावाची कमान दिसते. या येलवाडी गावामध्ये भागीरथी माईचं मंदिर आहे. आता आपण भागीरथी माईच्या मंदिरामध्ये जाऊ.
येलवाडी गावाची कमान आणि श्री संत भागीरथीबाईंचे मंदिर यांच्यातील अंतर साधारणतः पाचशे मीटर आहे. रंगपंचमीचे निमित्त आणि श्री संत तुकाराम महाराज यांचे परतीचे वैकुंठ गमन या निमित्ताने या गावामध्ये सप्ताह उभा राहिलेला असतो. हा सप्ताह साधारणतः सात दिवसाचा असतो. आजच्या दिवशीच या सप्त्याचा शेवट असतो. या निमित्ताने संपूर्ण गावकरी एकत्र जमलेले असतात. सर्वप्रथम आपण श्री संत भागीरथी माईच्या मंदिराच्या परिसरात येऊन पोहोचतो. इथं आपल्याला काही वारकरी मंदिराला प्रदक्षिणा घालताना तर काही महिला डोक्यावरती तुकोबारायांची गाथा घेऊन प्रदक्षिणा घालताना दिसतात. आपण श्री संत भागीरथी माईच्या दर्शनासाठी त्यांच्या मंदिरात जातो. आजच्या या सोहळ्यानिमित्ताने भागीरथी माईचे मंदिर आपल्याला पुष्पाने सजवलेले दिसते. या मंदिराच्या आतमध्ये संत भागीरथीबाई, त्यांचे पती मालोजीराजे, तुकोबाराय आणि जिजाबाई यांच्या मूर्त्या आहेत. तुकोबाराय याच भागीरथी मातेसाठी वैकुंठावरून भूतलावर आले. त्याचं झालं असं की जेव्हा तुकोबाराय सदेह वैकुंठास गेले तेव्हा भागीरथी मातेला न सांगता गेले. जेव्हा भागीरथी मातेला तुकोबाराय वैकुंठास गेलेत ही गोष्ट समजली तेव्हा तुकोबांच्या विरहामध्ये भागीरथी मातेने अन्नत्याग आणि पाणीत्याग केला आणि तुकोबारायांच्या नामाचा नामघोष सुरू केला. जेव्हा तुकोबारायांना ही गोष्ट वैकुंठामध्ये समजली तेव्हा तुकोबारायांनी जगतनिर्माता श्रीहरी नारायणाच्या समोर भूतलावर जाऊन येण्याची इच्छा प्रकट केली आणि त्यानंतर तुकोबाराय परत वैकुंठावरून भूतलावर आले. तुकोबारायांना आपल्या भेटीसाठी आलेले पाहून भागीरथी मातेला खूप आनंद झाला. आपले बाबा वैकुंठावरून आपल्या भेटीसाठी भूतलावर आलेले आहेत हे पाहून त्यांच्यासाठी काहीतरी गोडधोड केलं पाहिजे. याच हेतूने भागीरथीबाईंनी तुकोबारायांच्या जेवणासाठी शेवाळ्या शिजायला घातल्या. भागीरथीबाईंचा संसार देखील जेमतेमच. त्यांच्या घरी शेवाळ्यासाठी दूध नव्हते. भागीरथी मातेने त्यांच्या गावातील कुलदैवत येलेश्वराला हात जोडून विनंती केली की येलेश्वरा, माझे बाबा माझ्या भेटीसाठी वैकुंठावरून भूतलावर आले आहेत. त्यांच्यासाठी मी शेवाळ्या तर केल्या आहेत, मात्र त्यांना त्या शेवाळ्यासोबत खाण्यासाठी दूध नाही, तर तूच दूध उपलब्ध करून दे. हे ऐकून येलेश्वराने देखील समोर असणाऱ्या नंदीचे दूध भागीरथींना दिले आणि म्हणूनच आजच्या दिवशी इथे असणाऱ्या नंदीची सुद्धा पूजा केली जाते. या नंदीच्या पूजेसोबतच संपूर्ण गावकरी तुकोबारायांच्या गाथेची मिरवणूक संपूर्ण गावामध्ये काढतात. हा त्यांचा आनंदोत्सव पाहण्यासारखा असतो. त्यांच्या या तुकोबारायांच्या गाथेच्या मिरवणुकीची सुरुवात ही गावातील कुलदैवत येलेश्वरापासून होते आणि संपूर्ण गावभर ज्ञानोबा तुकारामचा गजर करत ते फिरत राहतात.
आणि नंतर येऊन पोहोचतात ते मारुतीच्या मंदिरापाशी. इथे काही वेळ भजन करत नंतर ते सर्व देवांची आरती करतात. सर्व गावातील वातावरण अगदी भक्तिमय झालेले असते आणि त्यानंतर सुरू होतो यांचा फुगड्यांचा खेळ.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण.
गावातील प्रत्येक जणाला इथे फुगडी खेळायची असते आणि प्रत्येक जण बेधुंद होऊन इथे फुगडी खेळत असतो. या फुगडीच्या खेळामध्ये अगदी इवले इवलेसे लहान मुलं देखील फुगडीमध्ये दंग होऊन जातात. यानंतर प्रत्येक जण मंदिराच्या दिशेने जायला निघतो. ज्ञानोबा तुकारामचा गजर करत सर्वजण मुख्य मंदिरापाशी येतात आणि याच नंतर सुरू होतो तो इथला कीर्तनाचा सोहळा आणि सर्वजण कीर्तनामध्ये रंगून जातात. या कीर्तन सोहळ्याच्या नंतर वेळ असते ती प्रसादाची. समस्त गावकरी सकाळपासूनच प्रसादाची तयारी करत असतात. यांचा हा खिरीचा प्रसाद संपूर्ण पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. म्हणूनच पंचक्रोशीतील सर्व मंडळी हा प्रसाद घेण्यासाठी येलवाडी या गावामध्ये आवर्जून आजच्या दिवशी येत असतात आणि समस्त येलवाडीकरांच्या या सोहळ्याचे साक्षीदार होत असतात. चला तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी नक्की लिहा आणि लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत रामकृष्ण हरी.